नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjali activity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर हे बघा, इथे मी मिरच्या घेतल्या आहेत चार पाच, पालक घेतला आहे तोडून आणि इथे एक वाटी डाळ घेतलेली आहे तुरीची आणि इथे गॅस ठेवलेला आहे, गॅस कुकर ठेवलेला आहे गॅसवरती. आणि इथे घेतलेले आहे टोमॅटो एक आणि कांदा एक. तर आता साहित्य बघून तुम्ही समजलंच असाल की आज मी तुमच्यासोबत कशाची रेसिपी शेअर करणार आहे. तर पालकची पालकची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अतिशय रुचकर आणि पौष्टिक असा हा अशी ही भाजी आहे. आणि मी तुमच्यासोबत जे मी रोज बनवते त्याच भाज्या शेअर करत असते, कारण की मी रोज जे भाज्या बनवते घरी त्याच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि जास्त काही मसाल्याच्या नसतात, जसे आपण घरगुती टाईपच्या बनवतो तशाच पद्धतीच्या माझ्या रेसिपी असतात, अगदी सरळ सोप्या पद्धतीच्या. आपल्या घरात जे काही असेल उपलब्ध त्यापासूनच बनवलेल्या मी रेसिप्या करत असते, अगदी सोप्या आणि सिंपल साध्या. तर चला मग मग मी सांगते तुमच्यासोबत मी ही रेसिपी कशी शे कशी बनवत असते ते अगदी अगदी सोपी पद्धतीने. तर हे बघा, इथे मी कुकर तापत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक चमच टाकलेला आहे तेल आणि आता ते तेल चांगलं तापलेलं आहे तर त्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे थोडंसं आणि आता त्यामध्ये टाकणार आहे मिरच्या, ज्या मी अशा चाकूने चिरून घेतलेल्या आहेत बारीक बारीक. तर त्या मिरच्या अशा चांगल्या तऱ्हेनं मी तेलामध्ये होऊ देते आणि नंतर टाकते मी कांदा, टोमॅटो. हे बघा, इथे आता मी टोमॅटो टाकत आहे आणि हा टोमॅटो चांगल्या तऱ्हेनं मी फिरवून घेते, म्हणजे तो तेलामध्ये चांगल्या तऱ्हेने शिजला पाहिजे. तर कांदा मी सध्याच टाकत नाही आहे, नंतर टाकणार आहे. तर आता नुसतं मी याला फोडणीच देणार आहे.
तर इथे का टोमॅटो मी मस्त असा भाजून घेते. तर इथे आता मी यामध्ये चांगल्या तऱ्हेनं भाजून घेते अशा तऱ्हेने आणि नंतर त्यामध्ये ही डाळ धुवून घेतलेली आहे स्वच्छ, तर ही मी यामध्ये टाकून घेते अशा तऱ्हेने. तर माझ्या हातून डबा पण निसटलेला होता, तर मग तो काढून घेतला. तर सकाळच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपलं हे असं घडतच असतं. सकाळी सकाळी आपल्या मागे खूप कामं असतात, तर अशा तऱ्हेनं काही ना काही चुका होतच असतात. तर माझ्या हातून पण अशा तऱ्हेनं डबा सांडलेला आहे. तर आता यामध्ये मी हळद टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे, कारण की मिरच्या टाकलेल्या आहेत, तर मी यामध्ये तिखट टाकलेलं नाही आहे, नुसतं हळद आणि मीठच टाकलेलं आहेत. आणि ते आता त्यामध्ये पालक टाकून अशा तऱ्हेनं फिरून घेते. तर हे चांगलं आपल्याला पालक पूर्ण असा नरम होईपर्यंत हे अशा तऱ्हेनं फिरून घ्यायचं आहे, पाणी सुटेपर्यंत पालकाला. तर हे बघा आता इथे पालक चांगला यामध्ये बारीक झालेला आहे. तर आता इथे मी टाकत आहे पाणी दोन ग्लास. तर हा लहान कुकर आहे आणि दोन ग्लास पाणी पुरेसा होते ह्या कुकरमध्ये. तर आता इथे मी दोन ग्लास पाणी टाकते आणि कुकरचं झाकण लावून घेते आणि अर्धा तास अर्धा तास मंद आचेवर हा कुकर मी लावून घेते. तर आपला अर्ध्या तासामध्ये ही पालकची जी भाजी आहे ती रेडी होऊन जाते. अगदी साधी सिंपल अगदी सोप्या पद्धतीने आपली ही भाजी पालकची तयार होऊन जाते. तर ही बघा आता इथे आपली पालकची रेसिपी तयार झालेली आहे. बघा किती छान अशी शिजलेली आहे. तर मी तर अशीच करत असते, तुम्हाला जर आवडली तर तुम्ही पण अशाच तऱ्हेने करून बघा. मुलांना अशा तऱ्हेच्या फिक्की palak bhaji खूप छान लागते. तर हे बघा मी प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. तर बघा आपली किती मस्तपैकी पालकची भाजी तयार झालेली आहे. लहान मुलं पण मस्त आवडीने खातील अशी पालकची भाजी तयार झालेली आहे. आणि आता ही साधी केलेली आहे मी आणि माझ्या घरी थोडं तिखट खाल्लं जातं, तर मग आता मी त्यालाच फोडणी देणार आहे तिखटाची, तिखट मिठाची आणखी. तर ती फोडणी मी कशी देते ते पण तुमच्यासोबत शेअर करते. जर फिकी जर खाणार असाल तर तुम्ही तशी पण घेऊ शकता आणि तुम्हाला जर जास्त तिखट लागत असेल तर तुम्ही अशा तऱ्हेने त्याला वरून तडका पण देऊ शकतो. तर मी आता या इथे पालकच्या भाजीला तडका देत आहे थोडासा. तर बघा, कढई ठेवलेली आहे तापत आणि इथं मग अशीच मी कांदा चिरून ठेवलेला होता आणि थोडासा सांबार. तर आपलं तेल तापलेलं आहे आणि यामध्ये मी चटणी, हळद, मीठ, मसाला हे सर्व एका वाटीमध्ये काढून घेत आहे. तर इथं आपले तेल तापलेलं आहे आणि त्यामध्ये आता मी सर्वात पहिले कांदा टाकून घेते आणि तो चांगला असा परतून घेते. खमंग चांगला लाल होईपर्यंत आपल्याला तो अशा तऱ्हेने परतून घ्यायचा आहे आणि नंतर त्यामध्ये काढलेले मसाले टाकायचे आहेत. तर आता कांदा चांगला परतलेला आहे, तर यामध्ये मी काढलेले मसाले टाकलेले आहे आणि ते पण चांगले असे भाजून घेतलेले आहे. आणि ते चांगले भाजले की आपल्याला जे वरण आपलं डाळ शिजलेली आहे कुकरमध्ये ती अशा तऱ्हेने कढईमध्ये टाकून घ्यायची, म्हणजे आपली चांगली खमंग अशी पालकची भाजी तयार होऊन जाते. तर हे बघा किती छान अशी आपली पालकची रेसिपी तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला ती एका डिशमध्ये दाखवते काढून. तर बघा किती छान अशी आपली तडका भाजी पालकची तयार झालेली आहे आणि हा सांबार ठेवलेला आहे मी. तर आपण हे थोडासा सांबार टाकून याला सजवून घेऊया अशा तऱ्हेने. तुम्ही पालकची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी पुन्हा घेऊन येणार आहे तुमच्यासोबत. तोपर्यंत नमस्कार.